मिळाले ना पंधरा हजार कोटी रुपये आणि दोन हेक्टरचे ताई. बघा, हा एकनाथ शिंदे कधी आयुष्यात खोटं बोलला नाही, खोटं बोलणार नाही.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. ती पाहण्यापूर्वी खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोज रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. एक रुपयात पीक विम्यासाठी पंधरा जुलैपर्यंत मुदत, कृषी विभागाचे शेतकऱ्यांना नोंदणीचे आवाहन, मका, सोयाबीन, कांदा बियाणे, भुईमुग आदी पिकांचा समावेश. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी लवकरात लवकर पीक विमा काढून घ्यावा असे आवाहन कृषी विभागाने केलेले आहे. शेतकऱ्यांना पीक विम्यासाठी पंधरा जुलैपर्यंतची मुदत देण्यात आलेली असून यामध्ये मका, सोयाबीन, कांदा, भुईमुग आदी पिकांचा समावेश आहे. नुकसान भरपाई पीक विमा अनुदान लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची मागणी. जर पाहायला गेलं तर अत्यल्प पाऊस झाल्याने दुष्काळ सदृश स्थिती निर्माण झालेली होती. तसेच अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. त्याकरिता शासनाने पीक विमा व दुष्काळी अनुदान मंजूर केलेले आहे. परंतु शेतकऱ्यांची केवायसी व इतर तांत्रिक कारणाने सदरील अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यास अडचणी निर्माण होत आहेत. ही अडचण दूर करून अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाल्यास शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. त्यामुळे अनुदान वाटपातील अडचणी दूर करून अनुदान व पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लवकरात लवकर जमा करावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचे संकेत, तसेच कोकणमध्ये महाराष्ट्रातही पावसाचा अंदाज. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मान्सूनने आज संपूर्ण देश व्यापलेला आहे. तर देशातील अनेक भागामध्ये पाऊस पडत आहे. हवामान विभागाने राज्यातील अनेक भागामध्ये पुढील चार दिवस पावसाचा अंदाज दिलेला आहे. पण राज्यामध्ये सर्वदूर पावसासाठी आणखी वाट पाहावी लागू शकते अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. कापूस सोयाबीन शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपयांचे सहाय्य, अंतरिम अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अजित पवारांची मोठी घोषणा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर अंतरिम अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये घोषणांचा पाऊस पडलेला आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर कापूस सोयाबीन शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपयांचे सहाय्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, गाव तिथे गोदाम ही योजना शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये पीक विमा देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, गायदूध उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपयांचे अनुदान देण्यात येणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आठ लाख सौर पंपांचं शेतकऱ्यांना वाटप केलं जाणार आहे. त्याचबरोबर एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये देण्यात येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बचत गटांना पंधरा ऐवजी तीस हजारांचा निधी देण्यात येणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला तीन सिलेंडर मोफत देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना मोफत विजेसाठी मागेल त्याला सौर ऊर्जा पंप देण्याची देखील घोषणा करण्यात आलेली आहे.
शेतकऱ्यांनो ई केवायसी तात्काळ करा, अन्यथा मिळणार नाही नुकसान भरपाई. जर पाहायला गेलं तर नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य शासनाकडून नुकसान भरपाई दिली जाते. भरपाईची रक्कम डीबीटीद्वारे संबंधित लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा होणार आहे. मात्र अनेक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे खाते आधार प्रमाणीकरण व ई केवायसी नसल्याने सानुग्रह अनुदानाची रक्कम जमा करण्यास अडचण येत आहे. शेतकऱ्यांनी स्वतः दक्षता घेऊन ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. जे शेतकरी ई केवायसी करणार नाहीत त्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार नाही. त्यासाठी शेतकऱ्यांनी तात्काळ ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. शेतकरी करू लागलेत कर्जमाफीची मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सतत नापिकी, उत्पादन कमी झाले तरी शेतमालास कवडीमोल मिळालेला दर आदी कारणांनी शेतकरी मोठ्या आर्थिक संकटामध्ये सापडलेले आहेत. काही दिवसांपूर्वीच तेलंगणा राज्य सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी केलेली आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी शेतकऱ्यांची एकमुखी मागणी होत असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे ओढावले संकट, उन्हामुळे पिके वाळण्याचा धोका, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी कापूस, तूर, सोयाबीन या खरीपाच्या पिकांची पेरणी केलेली आहे. अनेक शेतातील पिके अंकुरलेली आहेत, पण पावसाने नुसती दडी मारलेली नाही तर काही ठिकाणी तापमान चाळीस अंशाच्या वर गेलेले आहे. असे कडक ऊन तापत असल्याने अंकुरलेली रोपटे काही वाळलेले आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट ओढावलेले आहे. अतिवृष्टीची मदत मिळण्यासाठी शेतकऱ्यांना ई केवायसी करणे आवश्यक. जर पाहायला गेलं तर सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार बावीसच्या सततच्या पावसाचे, त्याचबरोबर मार्च दोन हजार तेवीस मधील अवकाळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांचे, तसेच नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस मधील अतिवृष्टीने झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र यासाठी शेतकऱ्यांना ई केवायसी करणे गरजेचे आहे. ई केवायसी केली तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहे. शेतकऱ्यांना मिळणार दिलासा, लवकरच खात्यात जमा होणार नमो शेतकरी योजनेचा आगामी चौथा हप्ता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीएम किसान योजनेच्या धर्तीवरती राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेची घोषणा केलेली होती. सरकारच्या या निर्णयामुळे प्रत्येक पात्र शेतकऱ्याला राज्य सरकारकडून वर्षाला सहा हजार रुपये मिळणार असून आतापर्यंत या योजनेचे तीन हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत व शेतकरी आता चौथ्या हप्त्याची वाट पाहत आहेत. आलेल्या माहितीनुसार जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजेच की याच आठवड्यामध्ये चौथ्या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होऊ शकते. लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी नागरिकांची होत आहे गर्दी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शासनाने विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. त्यामुळे सेतू सुविधा केंद्रावर नागरिकांची कागदपत्रे जमा करण्यासाठी प्रचंड गर्दी होत असल्याचे पाहायला मिळत आहे. दरम्यान भाजपतर्फे योजनेच्या जनजागृतीसाठी मोहीम राबवण्यात येत आहे.
कर्जमाफी, दुधाचे अनुदान आणि वीज बिल माफ करण्याची जनहित शेतकरी संघटनेची मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांचे कृषी पंपाचे शंभर टक्के वीज बिल माफ करावे, शेतकऱ्यांना सरसकट दोन लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधाचा सध्याचा भाव परवडत नसल्याने प्रति लिटरला दुधाला पाच रुपये शासनाने जाहीर केलेले आहेत. परंतु बऱ्याच दूध उत्पादक शेतकऱ्यांनी खाजगी दूध संघामध्ये कागदपत्रे नियमानुसार दिलेले असताना अद्याप शासनाने अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलेले नाही. ते त्वरित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आलेली आहे. जुलैमध्ये दमदार पावसाचा अंदाज. जर पाहायला गेलं तर राज्यात आणि देशात अनेक ठिकाणी अजूनही पावसाची प्रतीक्षा कायम आहे. महाराष्ट्रात देखील अनेक ठिकाणी अजूनही मोजकाच पाऊस झालेला आहे. त्यामुळे लोकांना चांगल्या पावसाची अपेक्षा आहे. भारतीय हवामान विभागाने जुलैमध्ये दमदार पाऊस होण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. बाजार समिती अमरावती येथे तुरीला मिळाला जास्तीत जास्त अकरा हजार सातशे पन्नास रुपयांचा दर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर बाजार समिती अमरावती येथे तुरीची आठशे चाळीस क्विंटलची आवक झालेली होती. तर तुरीला कमीत कमी दर अकरा हजार तीनशे रुपयांचा मिळालेला आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त दर अकरा हजार सातशे पन्नास रुपयांचा आणि सरासरी दर अकरा हजार पाचशे पंचवीस रुपयांचा मिळालेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती अकोला येथे तुरीची तीनशे बारा क्विंटलची आवक झालेली होती. तर तुरीला कमीत कमी दर सात हजार आठशे चाळीस रुपयांचा, जास्तीत जास्त दर बारा हजार वीस रुपयांचा आणि सरासरी दर दहा हजार चारशे रुपयांचा अकोला येथे मिळालेला आहे. बाजार समिती सोलापूर येथे कांद्याला मिळाला तीन हजार सहाशे रुपयांचा जास्तीत जास्त दर. जर पाहायला गेलं तर बाजार समिती सोलापूर येथे कांद्याची अकरा हजार दोनशे अठ्ठावीस क्विंटलची आवक झालेली होती. तर कांद्याला कमीत कमी दर दोनशे रुपयांचा, जास्तीत जास्त दर तीन हजार सहाशे रुपयांचा आणि सरासरी दर दोन हजार सहाशे रुपयांचा मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट रोजची रोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.